प्रत्येकाने छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना का छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं जातं? कितीतरी वर्ष झालं संत महात्मे गेले, कितीतरी वर्ष झालं छत्रपती शिवाजी महाराज गेले, पण आज त्यांचं नाव घेतलं जातं. याचं कारण एवढंच आहे, जर एखाद्याच्या मुखातून शब्द आला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मुखामध्ये शब्द येतो जय.
जय,
का? जीवन जगत असताना जे स्वतःकरिता जीवन जगतात ते जिवंतपणीच मेलेली असतात, पण जे दुसऱ्याकरिता जीवन जगतात ते मेली तरी जिवंत असतात. ते कसे? तर कीर्तीच्या रूपाने उत्तमशी उरे कीर्ती मागे. म्हणून जीवन जगत असताना असं जीवन जगलं पाहिजे. अजून जर छत्रपती शिवाजी महाराजांना आयुष्य मिळालं असतं, असं म्हटलं जातं ना, छत्रपती शिवाजी महाराजांना जर अजून आयुष्य मिळालं असतं तर प्रत्येकाच्या कपाळावरती भगवा आणि प्रत्येकाच्या घरावरती भगवा ध्वजच फडकला असता. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे शब्द. का राजे राजे तुम्ही जर जन्माला आले नसते तर काय झालं असतं? छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले नसते तर बाटल्या असते आमच्या मुलीबाळी, बाटल्या असते आमच्या मुलीबाळी, नसते राहिले कुंकू कपाळी. राजे तुम्ही जर जन्माला आले नसते, नसती दिसली अंगणी तुळस, नसती दिसली अंगणी तुळस, नसते राहिले मंदिरावरती कळस. त्या राजांचे उपकार आहेत. तुम्ही कीर्तनामध्ये या ठिकाणी बसलेले आहेत, मी त्या या ठिकाणी कीर्तन करतोय, तुम्ही आम्ही भाग्यवान आहे, त्या राजांमुळे तुम्ही आम्ही या ठिकाणी बसलोय. म्हणून त्या राजांचे उपकार आहेत मायबाप. म्हणून त्यांचा शब्द एक मिनिटामध्ये मी सांगून जाईल. तुम्ही जर कधी साताऱ्याला गेलात, कर्मवीर भाऊराव पाटीलने छत्रपती शिवाजी महाराजांच्या या नावाने शाळा चालू केली, पण ज्याला आई नाही, ज्याला वडील नाही, अशा मुलांचं संगोपन करत होते. साहेब ऐका, लाखो लोक त्या ठिकाणी त्यांना मदत करण्याकरिता येत होते, पण मदत करत असताना जशी जशी शाळा वाढत गेली, आज ती रयत शिक्षण संस्था म्हणून महाराष्ट्रभर प्रचलित आहे. त्या संस्थेची सुरुवात अशी आहे, लोकांकडे अन्नधान्य मागण्याकरिता प्रत्येकाच्या घरासमोर जात होते, पण एका व्यापाऱ्याच्या कानावरती बातमी पडली, कुणीतरी कर्मवीर भाऊराव पाटील नावाचा व्यक्ती आहे, कितीतरी मुलांचं संगोपन करतो, ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, मग त्याला काहीतरी मदत दिली पाहिजे आपण. पण एका व्यापाऱ्याने हातामध्ये पत्र घेतलं आणि पत्र लिहिण्याकरिता लागला. त्या पत्रामध्ये उल्लेख असा केला, पाटील ज्यांना आई नाही, ज्यांना मुलं नाही, अशा मुलांचं तुम्ही संगोपन करताना लोकांसमोर कशाला हात पसरता, तुम्ही माझ्याकडे या, तुम्हाला पैशा स्वरूपात मदत देतो. ते पत्र कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातापर्यंत येऊन पोहोचलं. पत्र वाचलं बाबा, त्यांनाही आनंद झाला. तेच पत्र घेऊन तो व्यापाऱ्याच्या दिशेने कर्मवीर भाऊराव पाटील निघाले. त्यांच्या घरामध्ये जाऊन बसले, चहा नाश्ता पाणी झालं आणि त्या काळी एक लाखाचा बंडल कर्मवीर भाऊराव पाटलांच्या हातावरती त्यांनी टेकवला. एक लाखाचा बंडल ज्यावेळेला हातावरती टेकवला, त्यावेळेला टेकवल्याच्या नंतर तोच कर्मवीर भाऊराव पाटलांनी हातावरती घेतला आणि एक पाऊल दरवाजामध्ये पुढे टाकणार इतक्यात ज्यांनी पैसे दिले होते ते बोलायला लागले, पाटील ज्यांना आई नाही, ज्यांना वडील नाही, अशा मुलांचं तुम्ही संगोपन करताना ऐका, तुम्हाला अजूनही पैशा स्वरूपात मदत लागत असेल तरी मी द्यायला तयार आहे, पण पण शाळेला दिलेले छत्रपती शिवाजी महाराज नाव काढायचं आणि त्या ठिकाणी माझं नाव टाकायचं, असा शब्द कानावरती पडता क्षणी कर्मवीर राहुलराव पाटलांनी पुढे टाकलेला पाऊल माघारी घेतला, माघारी तोंड फिरवलं, एक लाख रुपयाचा बंडल त्याच्या तोंडावरती फेकून मारला आणि त्याला प्रतिउत्तर केलं, वेळ आली तर मी माझ्या बापाचं नाव बदलील पण शाळेला दिलेलं छत्रपती शिवाजी नाव बदलणार नाही. एवढी एक निश्चितपणा त्या थोर महापुरुषांमध्ये होती, म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं.